शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण साई सरबती लिंबू. आता ही जी रोपं लावून दोन वर्ष झालेली आहेत आणि आता लिंबू चालू झालेले आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारचं वर्षभर लिंबू देणारी जात आणि लिंबूची साईज कशी होत्या हे आपल्याला पाहता येईल. आता फळधारणा चालू झालेली आहे दोन वर्षांनी चांगली. रोप देताना आपण दीड वर्षाचं रोप होतं. साल पातळ रस भरपूर असणारी जात. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा. आता ह्या शेतकरी बंधूंनी ह्यामध्ये आंबा पण लावलेला आहे, बघू शकतोय. मध्ये गॅप जास्त दिसतोय म्हणून तिने आंबा लावलेला आहे. तर पंधरा बाय पंधरावरती लागवड, झाडांना आता लिंबू चालू झालेले आहेत. पहिलंच पीक आहे दोन वर्षांना. आता बागेचं आयुष्यमान आहे ते बावीस ते पंचवीस वर्ष आहे. झाडाची खोडं बघू शकतो आपण. अशा प्रकारचे हे साई सरबती लिंबू जे एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षाचं आयुष्यमान असते. आज आपण फील्ड व्हिजिटला होतो. जे आपण बाग दिलेली आहे दोनच वर्षा झाडांना फळ फळधारणा चालू झालेली आहे आणि एकदा लिंबू लावला की बावीस ते पंचवीस वर्ष हे पीक चालत असतं. सर्रास झाडांना आता लिंबू चालू झालेले आहेत, बघू शकतो व्हिडिओमध्ये. कारण आपण स्वतः बेई शेगरे असल्यामुळं रोपं देताना सर्व नियोजन दिल्यामुळं आज अशा प्रकारे शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप होतात. अगदी घसाने लिंबू लागतात. हे जर लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय, घसच्या घस असे लिंबूला येत असतात. आणि आज लिंबू म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर, आणि आज लिंबू वीस रुपयाला दोन लिंबू आहेत. तर या शेतकरी बंधूंची पहिली बाग आहे. आता नवीन ही नंतर दोन वर्षापूर्वी लावलेली बाग आहे. अशा प्रकारची झाडे डेव्हलप झालेली आहेत आणि त्यामध्ये आंबा पीक घेतलेला आहे, बघू शकतोय. नंतर आंबा लावलेला आहे, का तर गॅप जास्त वाढतोय म्हणून. साई सरबती लिंबू हे वर्षभर उत्पादन देणारे जात आणि झाडाला आता डेरदारपणा, त्याचं खोड पण बघू शकतोय. त्यात तिने कांदा पण आंतरपीक घेतलेला आहे. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता आपण लिंबूची साईज बघणार आहोत. अशा प्रकारे लिंबूची साईज येते. पातळ सालीचा लिंबू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आपली. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे बागा दिलेले असतात. आज फील्ड व्हिजिटवरती आहे मी.
एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपली नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. अशा प्रकारची झाडांची वाढ चांगली डेव्हलप झालेली आहे. बघू शकतो आपण, एकदम जबरदस्त आंबा लागवड पण त्यात केलेली आहे. आणि आता झाडांना दोन वर्षांना फुलकळी जी चालू झालेली आहे अशा प्रकारची. अगदी उन्हातील व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ माझे जे असतात ते साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं लावायचे आहेत आणि रोप लावले की अगदी आपल्याला दोन वर्षात झाड उत्पादन चालू होते आणि आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे. रोप देताना आपण तीन किलोच्या बॅगमध्ये दीड वर्षाचं रोप होतं. एकशे वीस रुपयाला रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच होते. बघू शकतो आपण. आता एक एकरचा प्लॉट आहे. बघू शकताय, लिंबूबरोबर आंबा आणि त्यात असा कांदा पीक घेतलेला आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनी जर अशी आंतरपिकं घेतली तरी चालतात, कारण अंतर जास्त असल्यामुळं झाडामध्ये आपल्याला भरपूर वर्ष आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर लिंबू म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याला महत्त्व आहे. आता लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये शेणखत, निंबोळपेंड, मीठ हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टींची आळवणी द्यायची आहे. सातव्या दिवशी परत आळवणी द्यायची आहे. एक महिन्याने शेती कट केलं की झाड डेरदार होते. बघू शकतोय असे घसाने लिंबू लागायला सुरुवात झालेली आहे आणि त्यात कांदा पीक हे घेतलेलं आहे. लिंबूबरोबरच इतर पिकं पण येत असतात. आता कांदा काढणीचं काम चालू आहे. असे डेपो मारलेले आहेत आणि लिंबू झाडाला असे घसाने लागायला चालू झालेले आहेत. आपल्याकडे लिंबूमध्ये साई सरबती लिंबू, मार्केट लिंबू, त्याचबरोबर केशर आंबा, हापूस आंबा, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, मल्लिका, रत्ना, सिंधू अशी सर्व रोपं मिळत असतात. अगदी जमीन जी आहे ही खडकाळ जमीन आहे, बघू शकतो व्हिडिओमध्ये. आणि लिंबूची साईज पण बघू शकतोय. हे बघा, आता दोन लिंबू तोडलेले आहेत मी आणि त्यामध्ये मध्ये गॅपला आंबा लावलेला आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व पाहता येईल. खडकाळ जमीन असल्यामुळं दगड दिसतात, बघू शकतोय. कांदा, आंबा आणि लिंबू अशी पिकाची रचना आहे. कांद्यामुळं रोपांची वाढ झपाट्यानं होत्या. अगदी दोनच वर्षात झाडाचा विस्तार आणि बुंदा बघू शकतोय आपण. अशा प्रकारे झाडं डेरदार झालेली आहेत आणि झाडांना फुलकळी चालू आहे. तर शेतकरी बंधू, मी स्वतः बेचारी असल्यामुळं महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी आपली रोपं मिळतात. घरपोच शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. खात्रीची रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.
बघू शकताय असे घसाने लिंबू चालू आहेत आणि साल पातळ आहे. हो का, हे जर लाईव्ह उदाहरण म्हणलं तर आपल्याला साल पातळ, रस भरपूर. साई सरबती लिंबू वर्षभर उत्पादन देणारी जात आणि झाडाचं खोड जे आहे अशा प्रकारचं खोड बघू शकतोय. आपल्याकडे चिंच पी के एम असेल, जांभळ कोकण भाडोली, थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर केशर आंब्याबरोबर दशेरी आंबा, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मिला मियाझाकी, त्याचबरोबर इतर फळझाडे पण मिळतात. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. चॅनलवरती अनेकदा सांगू इच्छितो की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा. लिंबू एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे चालते आणि अगदी खडकाळ जमिनीमध्ये एकदम आता ह्या ह्या बाजूला खडक आहे तरी झाडांची वाढ बघू शकतो आपण. अशा प्रकारे आपल्याला लिंबू मिळत असतात. लिंबूची साईज पण चांगली आहे, पहिलंच पीक आहे आणि झाडाला प्रत्येक झाडाला असे लिंबू चालू झालेले आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही एकशे वीस रुपयाला रोप घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. लिंबू म्हटलं तर खडकाळ जमिनीमध्ये चांगले पीक आणि एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे आपल्याला उत्पादन चांगलं. दैनंदिन जीवनात लिंबूला महत्त्व चांगलं आहे. आता रोप ज्यावेळी आपण एक महिन्यात शेंडा कट केला की डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं, फवारणी कीटकनाशक बुरशीनाशक घेत जायचं. अशा प्रकारे सर्व नियोजन केलं की बाग डेव्हलप होत्या आणि आपल्याला रोपं.